बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ या शासकीय रुग्णालयात अत्यंत धक्कादायक आणि तेवढीच संतापजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका महिलेची प्रसूती झाल्यानंतर जन्मलेल्या बाळाची योग्यरित्या तपासणी न करताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर कुटुंबाने आपलं बाळ घेऊन थेट घर गाठलं आणि गावात बाळाच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. मात्र त्याच दरम्यान बाळ अचानक रडू लागल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. कुटुंबाने पुन्हा एस आर टी रुग्णालयात धाव घेतली आणि बाळाला अतिदक्षता कक्षात दाखल केलं. सध्या बाळावर उपचार सुरू असून देवतारी त्याला कोण मारी असं म्हणत हा मोठा चमत्कार घडल्याचं एकीकडे बोलल्या जात आहे, तर दुसरीकडे रुग्णालयाच्या गलथान कारभाराची चर्चा जोरात रंगली आहे. या संदर्भात घटनेची चौकशी करण्यासाठी रुग्णालय प्रशासनाकडून दोन समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोषींवर कारवाई केली जाईल असंही स्पष्ट करण्यात आलंय. ही संपूर्ण घटना काय आहे, केज तालुक्यातील घुगे कुटुंबियांसोबत नक्की काय घडलंय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra bhumi. शासकीय रुग्णालयातील निष्काळजीपणाचा फटका एखाद्याच्या जीवावर कसा बेतू शकतो, त्यातून काय परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्याचा विचित्र अनुभव केज तालुक्यातील होळ येथील घुगे कुटुंबियांनी घेतला. तर घडलं असं की या कुटुंबातील एका गर्भवती महिलेला त्रास होऊ लागल्याने सोमवारी सात जुलैच्या रात्री त्यांना अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता सत्तावीस आठवड्यांचा गर्भ असूनही प्रसूती करावी लागली. रात्री आठ वाजता महिलेची प्रसूती झाली आणि तिने बाळाला जन्म दिला, परंतु त्यावेळी बाळाची कुठलीही हालचाल दिसत नव्हती. प्रकृती नाजूक असल्याने प्रसूती विभागाकडून बाळाला बालरोग तज्ज्ञांच्या विभागात दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी बाळाला रात्रभर इन्क्युबेटर अर्थात काचेच्या पेटीत ठेवण्यात आलं. मात्र तरीही बाळाकडून प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे तुमचं बाळ जग सोडून गेलं असं म्हणत मंगळवारी सकाळी डॉक्टरांनी त्या नवजात बाळाला मृत घोषित केलं आणि घुगे कुटुंबियांकडे सोपवलं. कुटुंबाने आणि त्याच्या नातेवाईकांनी देखील बाळाला पाहिलं, परंतु त्याची हालचाल जाणवत नव्हती. नियतीपुढे कोणाचं काय चालतं असं म्हणत घुगे कुटुंबाने बाळाचे अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आणि केज तालुक्यातील आपलं होळ हे गाव गाठलं. घुगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. गावातील लोक जमले, अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. पण तेवढ्यात घरातील एक वृद्ध महिला बाळाजवळ गेली. कपड्यात गुंडाळलेल्या नवजात अर्भकाला तिने उघडून पाहिलं तेव्हा त्यांना बाळाच्या हालचाली जाणवल्या. त्यामुळे त्या महिलेने त्या बाळाला उचलून आपल्या कुशीत घेतलं तेव्हा ते बाळ अचानक रडायला लागलं. हा प्रसंग पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला, तर काही जण थरथर कापायला लागले. नक्की काय घडलं कळायला मार्ग नव्हता. घुगे कुटुंबियांनी लागलीच बाळाला पुन्हा एस आर टी रुग्णालयात दाखल केलं आणि बाळ जिवंत असल्याचं निष्पन्न झालं.
सध्या अतिदक्षता विभागात बाळावर उपचार सुरू आहेत. दरम्यान अंत्यसंस्काराला जमलेल्या लोकांकडून हा मोठा दैवी चमत्कार घडल्याचं बोलल्या गेलं, तर अनेकांनी बाळाची योग्यरित्या तपासणी न करताच त्याला मृत घोषित केल्यामुळे एस आर टी रुग्णालयातील बालरोग विभागावर ताशेरे ओढले. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे बाळ आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवाशी खेळ झाल्याच्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्यात. कारण मागील काही महिन्यांपासून एस आर टी रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञांकडून हलगर्जीपणा होत असल्याच्या तक्रारी वाढल्याचं बोललं जातंय. या विभागाचे प्रमुख व इतर काही डॉक्टर प्रत्यक्षात ड्युटी करतात की नाही याकडे लक्ष ठेवायची गरज असल्याचं लोकांनी सांगितलं. घुगे कुटुंबाने अद्याप या प्रकरणात कुठलीही तक्रार रुग्णालय प्रशासनाकडे किंवा इतर काही ठिकाणी केलेली नाही, परंतु हा घडलेला प्रकार नेमका कशामुळे घडला, यामध्ये नक्की दोषी कोण आहे याची सखोल चौकशी करण्याची मागणी होती. त्या पार्श्वभूमीवर रुग्णालय प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केली असून स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर राजेश कचरे यांनी सांगितलं की आम्ही स्वतःहून या घटनेची चौकशी करण्यासाठी पुढाकार घेतला असून त्या संदर्भात दोन समित्या नियुक्त केल्या आहेत. एका समितीमध्ये संबंधित विभागाचे विभाग प्रमुख आहेत, ज्यांना तात्काळ चौकशी करून अधिष्ठाता कार्यालयात आपला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर दुसरी समिती इतर विभागातील प्राध्यापक आणि विभाग प्रमुख अशा पाच लोकांची आहे. त्यांनाही या घटनेची चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्यास सांगितलंय. अहवालानंतर दोषींवर कारवाई केली जाईल अशी माहिती डॉक्टर राजेश कचरे यांनी दिली. तर एस आर टी रुग्णालयातील स्त्रीरोग व प्रसूती विभागाचे प्रमुख डॉक्टर गणेश तोडगे यांना या संदर्भातील विचारलं असता त्यांनी सांगितले की अशी घटना खूप दुर्मिळ आहे, परंतु यामध्ये कोणताही निष्काळजीपणा झालेला नाही. प्रसूतीचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच हे बाळ जन्माला आले आणि त्याचे वजन देखील केवळ नऊशे ग्रॅम होतं. बाळ जन्माला आल्यानंतर त्याची कोणतीही हालचाल नव्हती, त्यामुळे असा प्रकार घडला असावा. डॉक्टर तोंडगे यांची ही प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर त्यांनी स्वतःला चौकशी होण्यापूर्वीच दोषमुक्त केल्याचं बोललं जात आहे. परंतु जिवंत बाळ मृत घोषित करायला एवढी घाई का केली? हा हलगर्जीपणा नाही तर काय आहे, असे गंभीर प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. दोन दिवसांनी उघडकीस आलेल्या या घटनेबद्दल जाणून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.